नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं एका परत एका व्हिडिओमध्ये गाडीची फिटनेस करताना कोणकोणते कोणकोणती प्रोसेस फॉलो करावं लागते किंवा कोणकोणते डॉक्युमेंट लागतात किती खर्च येतो काय येतो सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तर एक आर टी ओ एजंटला मी कॉन्टॅक्ट साधला तर त्यांनी मला सांगितलं की बाबा गाडीवरचं कॅरियर कार्ड मागच्या पुढच्या लाईटी चालू कंडिशनमध्ये कुठं फुटलेल्या तुटलेल्या नाही पाहिजे गाडी गाडीवरचं कॅरियर पण काढायला सांगितलं ऑथरायझेशन टॅक्स ते सगळं माझं क्लिअर होतं जेवढे पण डॉक्युमेंट्स लागतात तेवढे सगळे क्लिअर होते आणि जे महत्त्वाची गोष्ट म्हणजे C N G cylinder certificate हे बहुतेक लोकांकडे नसतं जे आपण C N G cylinder testing करतो ते सर्टिफिकेट देतात आता मी दाखवतो तुम्हाला हे असं सर्टिफिकेट असतं तर ते जपून ठेवा का तर हे पासिंग करताना लागतं आता मी आत्ताच सिलेंडर टेस्टिंग केलाय म्हणून बरं झालं आधी आधीच्या मालकाने कधी केला असेल त्याचं सर्टिफिकेट माझ्याकडे नव्हतं जर आधी जर टेस्टिंगला ते आपलं पासिंगला आली असती तर माझ्याकडे टेस्टिंग परत ते ही नसल्यामुळं परत C N G cylinder testing करावा लागला असता तर जर नसेल तर हे काढून घ्या C N G cylinder testing हे सर्टिफिकेट हे लागतं आणि अजून काय लागतं स्पीड गव्हर्नर सर्टिफिकेट आज ते पण लागतं आता विषय काय झालता की माझं स्पीड गव्हर्नर सर्टिफिकेटच नाही तर आता त्याच्याशिवाय तर काय गाडी पासिंग होत नाही आणि विषय काय झालता की बा ती स्पीड गव्हर्नर सर्टिफिकेट ती ज्या शोरूममधून गाडी घेतली त्या शोरूममध्येच भेटतं आणि आता ही मी गाडी सेकंड हँड घेतलेली तर आता गाडी कुठून घेतली हे मला माहीत नव्हतं तर मग आता म्हणलं काय करावं तर एजंट म्हणला जवळपास जे शोरूम असेल त्या शोरूमला जा आणि तिथे जाऊन चौकशी कर की बघ काय करावं लागेल तर ते शोरूमवाले म्हटले की तुम्हाला स्पीड गव्हर्नर सर्टिफिकेट आम्ही देऊ शकत नाही तुम्हाला जिथून गाडी घेतली तिथंच जावं लागेल तर म्हणलं कुठून गाडी घेतली ती तरी सांगा बा मला म्हणलं ठीक आहे बा आंबेगावला गाडी घेतली मग मी तिथून आंबेगावला गेलो ते बी सांगत होते बळच हातापाया पडलो म्हणलं त्याच्यामुळे माझी पासिंग व्हायची नाही का तर त्याच्याशिवाय स्पीड स्पीड गव्हर्नर असल्याशिवाय पासिंग होत नाही गाडी तर ते बी त्यांच्या सिस्टीमला दाखवत नाही म्हणले नाही आम्हाला आम्हाला नाही माहिती तुम्ही इकडे तिकडे काही करा आमच्या आमच्याकडे गाडी नाही घेतली म्हणजे त्यांच्याकडे गाडी नाही घेतली मग ती बोलून देत नाहीत आणि म्हणलं कुठं गाडी घेतली तिथं सांगा भाऊ मला मग त्यांनी बळच हातापाया पडल्या मग बघितलं मग आंबेगावला गाडी घेतली मग आंबेगावला गेलो आणि त्यांनी ते स्पीड गव्हर्नर सर्टिफिकेट दिलं आता आता ते एजंटला टाकलंय आता एजंट पुढची प्रोसेस सांगा ना आता काय करायचंय <laughs> लयच कुठं नाहीत राव एवढं कुठं न परमिट गाडीला आणि तीन टॅक्स अजून तर बरेच लय हे राहिले तर आता विषय काय झालाय ते स्पीड गव्हर्नर सर्टिफिकेट तर भेटलंय पण त्याच्यावर आर सीवर एंट्री करावं लागते वाटतं तर ते एजंट म्हणलाय की दोन तीन दिवस लागतेत आणि आज आहे अठ्ठावीस तारीख तेव्हा म्हणला मी उद्याची अपॉइंटमेंट घेतली होती पण विषय काय आहे की एक तारखेला आर टी ओ अधिकाऱ्यांच्या बदल्या होत्या शक्यतो त्याच्यामुळं जर उद्या दाखवली आणि परत आर टी ओ अधिकाऱ्याची बदली झाली तर प्रॉब्लेम होईल त्याच्यामुळं एक तारखेच्या नंतरची, आता एक आणि दोन तारखेला शनिवार रविवार आहेत वाटतं, तर तीन तारखेची अपॉइंटमेंट घेतली. अशी सिस्टीम आहे की बुवा समजा बरं तरी मी आधीच सावध झालो की बुवा काय हा की बुवा आधीच आता मला तर कॉन फुल कॉन्फिडन्स होता की माझ्यावर की बुवा माझं कोणचं काय टायमिंगला होतच नाही, त्याच्यामुळे मी आधीच सावध झालो की बुवा आधी दोन चार दिवस तयारीला लागलो. चार तारखेला माझी फिटनेस संपणार आहे आणि जर फिटनेस संपलेली गाडी जर पकडली तर लय अवघड आहे. त्याच्यामुळं ही तुम्ही पण फिटनेस संपण्याच्या अगोदर किंवा इन्शुरन्स संपण्याच्या अगोदरच दोन दिवस इन्शुरन्स काढून घ्या. ही अशी भरपूर प्रॉब्लेम येतात आणि शक्यतो पहिल्या वेळेस असल्यावर तर हमखास येतात. माझं इन्शुरन्स करताना पण प्रॉब्लेम झालता आणि फिटनेस करताना पण प्रॉब्लेम. आता हे प्रॉब्लेमच आहे म्हणावं लागेल का तर समजा जर माझं उद्याच फिटनेस संपणार असलं आणि मी आधी एक दिवस जर तयारीला लागलो तर मग प्रॉब्लेम व्हायचा, गाडी उभा ठेवावं लागेल. त्याच्यामुळं असं अगोदरच सावध चलत जा. आता मला तीन चार दिवस वापराय भेटन गाडी का तर माझी चार तारखेला फिटनेस फिटनेस संपणार आहे. ओके, आता बघू पुढची प्रोसेस काय आहे, मी तुम्हाला कंटिन्यू करू करतोच काय काय होते सगळं सांगतो. अजून एक गोष्ट सांगायची होती मित्रांनो की बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की सेकंड हँड गाडी घ्यावी का नवी गाडी घ्यावी. तर नवी गाडी घ्यायला ते आपलं सेकंड हँड गाडी घ्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण हे असे प्रॉब्लेम फार येतात. आता समजा हे सर्टिफिकेट आणण्यासाठी समजा ह्या माणसाने जर गाडी कुठं तिकडं नागपूर अमरावती साईडला घेतली असती तर मला ते सर्टिफिकेट आणण्यासाठी तिकडे जावं लागलं असतं. आहे एकोणतीस तारीख, शेवटी रात्री फोन आला एजंटचा की बुवा उद्याच जाऊ दे गाडी, काय अडचण नाही, काय करायचं ते झालंय वाटतं. म्हणलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मग आता चाललो आहे पहाटं, आता पाच वाजल्यात, सात वाजता तिथं हजर राहायला सांगितलंय. कुठं जायचंय ते आता एका डोंगरावर जायचंय कुठंतरी, तर आता मी मॅपमध्ये दाखवतो तुम्हाला कुठं जायचंय, तुमच्या लक्षात येईल, तसं तोंडी नाही सांगू शकत. आता चाललोय प रात्री पटक्यास फर्स्ट एड किट जाऊन आणलं ते मेडिकलमधून, आणि मित्राच्या गाडीतून एक त्रिकोण नसतो का तसला, ते त्रिकोण तुम्हाला दाखवून थोड्या वेळची त्रिकोण आणला होता, तो त्रिकोण घेतलाय, तो लागतो. म्हणलं ठीक आहे चालतंय, काही अडचण नाही, आता गेलं तरी काही अडचण नाही. इतक्या लवकर येऊन पण इतकी लाईन आहे, मला वाटलं मी लईच लवकर आलो काय नाही, पण इतकी लाईन आहे. पण ही टेम्पोसाठी ट्रकसाठी लाईन आहे. आपली गाडी एक नंबरलाच लागली. तुम्हाला दाखवतो मी, ही टेम्पोची तरी इतकी लांब लाईन आहे की मापच नाही. <laughs> मला वाटलं मी लईच लवकर आलो आहे गाड्या, इथं कोणीच नसेल, पण इथंच गोळा करून थांबलेत लोक. आहे एक नंबरला गाडी आणि ही आपली दोन नंबरला गाडी आणि इकडं तीन नंबरला. तर मला फक्त याचीच भीती वाटते जरा, इथं थोडं दबलं आहे आतमध्ये, आत दिसते का नाही काय माहिती, हे असं दबलंय, हे फेल नाही करावं म्हणजे बरं आहे, नाही तर अवघड आहे. बाकी सगळं तर आहे क्लिअर बरं, पण तेच. ही आहे आपली गाडी.
परत सांगतो की बुवा अं, एवढं काय रॉकेट सायन्स नाही. मला वाटलं लय मोठी गो- असं खालून वरून गाडीला चेकअप करतात काय नो, काय एवढं विशेष नाही. विषय आपलं सगळं डॉक्युमेंट्स क्लिअर असणं गरजेचं आहे. सी एन जी सर्टिफिकेट, गाडीवर रेडियम पाहिजे, पुढच्या बाजूने पांढरं, मागच्या बाजूने पिवळं रेडियम, का पार पुढच्या लाटीपासून माग मागापर्यंत रेडियम पाहिजे. माग साईडनी नंबर प्लेट पाहिजे म्हणजे स्टिकर, आणि टीचा चारही बाजूनी स्टिकर, आणि आणि काय हा तसले ते टिकल्या बी असतात, तुम्हाला मी टाकतो व्हिडिओमध्ये. तर त्या टिकल्या बी असतात त्या रेडियमच्या, त्या पण चिकटावं लागतात. आता ते कशासाठी चिकटावं लागतात नाही माहिती, पण ते चिकटावं लागतात. C N G certificate, speed governor certificate, ते सगळं त्या एजंट ते आपलं क्लिअर करून घेतोच. आणि ते सगळं घेऊन तिथं जायचं, पाठ नंबरला लागायचं. आणि मग नंबरला लागल्यावर मग ते साडेनऊ वाजता चालू करतात गाड्या चेकअप करायला. तर साडेनऊ वाजता जर आता माझा दुसराच नंबर होता त्याच्यामुळे मला नाही वेळ लागला. आता मला साडेदहा वाजले, आता मी घरी चाललोय. तर तिथं साडेदहा वाजता, साडेनऊ वाजता चालू केलं की ते गाडी चेकअप करतात. चाइल्ड लॉक जे आपल्या गाडीला मागच्या दरवाजाला असतं चाइल्ड लॉक, ते तोडायला लावलं. म्हणजे तू मोडून काढा म्हणले डायरेक्ट, चाइल्ड लॉक झाली नाही पाहिजे गाडी. आता काय त्यांना वाटलं ड्रायव्हर किडनॅप वगैरे करेन, त्याच्यामुळे तसे म्हणले असते ते. <laughs> तो चाइल्ड लॉक मोडा म्हणले. मग आता चाइल्ड लॉक मोडलं आणि राईट पहिल्या राऊंडला म्हणजे सात चक्र हाणावं लागते. त्या मैदान असतं चांगलं चार पाचशे मीटर, तेवढ्यात सात चक्र हाणावं लागतात. पहिल्या राऊंडला आर टी ओचा साहेबच आपल्या गाडीवर बसतो आणि एक राऊंड हाणतो. आणि तिथं जायचं पहिल्या राऊंडला आपल्या लाईटी चेक करतात, इंडिकेटर चेक करतात, वायफर चेक करतात, ते तसलं मशीन असतं त्यांच्याकडं, ती लावून चेक करतात, रिव्हर्स गिअर ते सगळं चेक करतात. आणि मग दुसऱ्या राऊंडला म्हणजे मैदान असतं ह्या कडेला आपल्या आपल्या गाड्या नंबरच्या गाड्या लावलेल्या असतात, आणि दुसऱ्या पुढच्या कडेला जाऊन ते चेकअप करतात लाईटी वगैरे ते. आणि मग पुढच्या कडेला जातात आणि मग प्रत्येक ह्याला वेगवेगळा साहेब येतो आपल्या इथं.
म्हणजे आता पहिला साहेब साहेबांनी सही केली, लाईट वगैरे चेक केलं की तो तिथं उतरणार, दुसरा साहेब येऊन आपल्या गाडीत बसणार. आता जिथं ज्या गाड्या नंबरला लावलेल्या आहेत तिथं येऊन त्याला सोडायचं आणि परत मोकळं जायचं, परत तिथं जिथं चेकअप करतात का तिथं जायचं, मग परत दुसरा साहेब बसवायचा गाडीत, परत इकडे यायचं. अशा मिळून सात चक्रा हाणायच्या आणि सात चक्रा झालं की ते डॉक्युमेंट त्या साहेबांकडे द्यायचं. एजंट सांगतो आपल्याला कोणत्या साहेबाकडे द्यायचं. मी तर त्या साहेबांकडे दिलं, तर ज्या पहिल्या राऊंडला माझ्या गाडीत बसलो त्या साहेबांकडे दिलं, तर त्यांच्याकडे दिलं की मग म्हणले जा घरी, काही अडचण नाही, होईन तुझी गाडी पासिंग. मग मी आलोय, आता चालू आहे घरी. अग्निशामक बाटली आणि ते हे काय फर्स्ट एड किट ते असणं गाडीत खूप इम्पॉर्टंट आहे. इथं तसं म्हणाय असतंय ते, पण एखाद्या वेळेस जर अवेलेबल नसलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्याशिवाय गाडी पासिंग होत नाही. ते कॅमेऱ्यात दाखवावं लागतं आपल्याला. पहिल्या राऊंडला लाईट वगैरे चेक केल्या की मग ते खाली उतरून एका हातात अग्निशामक आणि एका हातात फर्स्ट एड बॉक्स घेऊन दाखवावा लागतो. आणि ज्या लोकांची नवी गाडी त्यांना ते जी पी एस बटन आहे ते पण ते चालू कंडिशनमध्ये पाहिजे. त्याच्या रिचार्जचं काहीतरी आहे, बऱ्याच जणांचा ते प्रॉब्लेम होतो की बुवा ते नुसतं लावलेलं नसलं पाहिजे, चालू कंडिशनमध्ये पाहिजे तरच ती पासिंग होते. आता आमच्या गाडीला तर काय रिचार्जची सिस्टीम नाही, तर आता ते म्हणजे जी पी एसची सिस्टीम नाही, पण ज्या गाड्यांना जी पी एस आहे त्यांनी ती जी पी एसची पण काळजी घ्या की आपलं चालू कंडिशनमध्ये आहे का. टीचा स्टिकर पाहिजे आणि ह्या काय ह्या ह्या टिकल्या म्हणतोय मी, हे हे बसवावं लागतंय. आणि अजून दाखवतो तुम्हाला. आता हे आता माझ्या गाडीला आरशापर्यंतच इथपर्यंतच रेडियम होतं, तर ते एजंटनी इथून पर हित इथपर्यंत रेडियम लावलं. आता त्याची काही गरज नाही असं वाटतंय मला, टाकू काढून. ऐकू लय टोकदार आहे, मी म्हणलं लय हलका असं, नको नको जाऊ द्या. हे पण चिकटवलं होतं ते एजंटनी, काय चिकटवलं होतं काय नाही, टाकू काढून, नंतर काढतो आता. हां आता मागं काय दाखवायचं होतं, हा मागं ही लाल लाल टिकली चिकटवली, ही चिकटावं लागत, कशाला चिकटावं लागत ती नाही माहिती, चिकटावं लागत. साईडनी नंबर प्लेट आणि एक चाइल्ड लॉक मागचं हे हे असतं. कुठे गेलं, हा हो का, हे हे तोडायला लावलं त्यांनी, मोडून काढायला लावलं. म्हणले ही नाही पाहिजे गाडी, म्हणले असते ड्रायव्हर लय जाडजूड दिसतोय त्याच्यामुळे किडनॅप करायला बसलाय कस्टमरला. आणि मला हे जे बी टेन्शन होतं की बुवा इथं माझं थोडं दबलं होतं, तर त्याचा काय एवढा विषय नाही घेतला त्यांनी, बुवा म्हणले सुद्धा नाही इथं कसं काय दबलं काय. पण समजा हे पण शक्यतो नसलं तर चांगली गोष्ट आहे, पण मला ह्याचं टेन्शन होतं, पण ह्याचा काय प्रॉब्लेम आला नाही मला. जसं हे किरकोळच येते पण काय म्हणले नाहीत, ती चांगली. बऱ्याच लोकांचा गैरसमज होतो की आर टी ओचे फाईन सगळे क्लिअरच करावं लागतात, त्याशिवाय पासिंग होत नाही. तर माझी पासिंग झालेली आहे आणि मला फक्त तो एक्सप्रेसवेचा जो कॅमेऱ्याने फाईन मारला होता, म्हणजे थोडक्यात एजंटला विचारलं मी की बाबा भरावं भरावं लागतात का, तर त्याचं म्हणणं असं होतं की बा जे आर टी ओने फाईन मारलेले असते ते माफ नाहीत होत, ते भरावंच लागतात. आणि जे तुम्हाला ट्रॅफिक हवालदारांनी फाईन मारलेत ते माफ होतात, ते नाही भरलं तरी किती बी पेंडिंग ठेवलं तरी त्याचा काही विषय नसतो. आणि म्हणजे आता हे तर माझे पहिल्या मालकाचेच पेंडिंग आहेत, गाडी नाव पण झाली माझी तरी बी ती भरावं लागले नाहीत आणि काहीच अडचण नाही आली आतापर्यंत मला. फक्त कुठं कुठं पोलिसांनी अडवल्या, पोलीस म्हणतात फाईन भर, मी म्हणतो लईच गरीब परिस्थिती चालली, जाऊ द्या जाऊ द्या. मग ती बी म्हणतात लईच भिकारी गडी, जाऊ दे ह्याला असं म्हणून माझे मागच्या मालकाचेच फाईन अजून भरले नाहीत, पण भरावं लागते कवा ना कवा. मला वाटलं पासिंगच्या वेळेस भरावं लागते काय नाही, पण जो मला एक्सप्रेसवेचा सीट बेल्टचा फाईन पडला होता तो एकच एक हजार रुपयाचा भरला मी, बाकीचे तसेच आहेत. काही पण म्हणा, पण मला असं वाटतं की बुवा इथं सगळा पैशावरच खेळ चालतो का. तर जर मी असं स्वतंत्र होऊन जर गेलो पासिंग करायला तर मला कोपरा कोपरा शोधू शोधू घेते. पण आता इथं विषय काय झालता की इथं सगळेच एजंट थ्रू आले होते, असल्या झंझटीत शक्यतो एजंटलाच गाठी देत, हा, स्वतः कोण नाही डोकं चालवीत. पण मला वाटतं की बुवा जर आता इथं पैशावर खेळ का चालतोय असं मी म्हणतो की बुवा माझ्या माहितीप्रमाणे हा नियम असे आहेत की बुवा गाडीवरती फक्त टीचा स्टिकर असून चालत नाही, त्याला टुरिस्ट व्हेकल साईडने लिहिलेलं पण पाहिजे. आणि समजा ही अग्निशामकची जी बाटली असते त्याच्यावर एक एक्सपायरी डेट असते, ती एक्सपायरी डेट त्यांनी बघितली सुद्धा नाही की बुवा गाडीची बाटली कवा आहे का नुसतीच लाल बाटली आहे. म्हणजे त्याच्यात म्हणजे फक्त ती बाटली पाहिजे, ती चालू असू बंद असू त्याचा काही विषयच नाही. ते फर्स्ट एड किट सुद्धा जे त्याची पण एक्सपायरी डेट असते, त्याच्यावर ज्या गोळ्या औषधं असतात ते एक्सपायर होतात, तर ते एक्सपायर नाही पाहिजे असं नियमात आहे. तर त्यांनी बघितलं सुद्धा नाही बुवा, त्या नुसता बॉक्स बघितला, त्याच्या आतमध्ये गोळ्या औषधं आहेत का काय दुसरंच काय मटेरियल आहे ते सुद्धा बघितलं नाही, फक्त तो बॉक्स बघितला म्हणजे कॅमेरा दाखवावा लागला. तर समजा जर एजंट थ्रू नाही आलं तर ती उघडून बघाय बसलेत की बुवा काय आहे त्याच्यात. तसं म्हणा मी सगळं तयारी करून गेलतो, पण आता ही पहिली वेळ होती म्हणते जाऊ द्या, पण हे पैशावर खेळ चालतो असं मला वाटतंय, मला काय माहिती.